आज रविवार, सकाळी सकाळी नाश्त्याला काय बनवायचं असा विचार प्रत्येक घरातील महिलांच्या डोक्यात चालला असतो. तर आज आपण करूया तोंडाला पाणी सुटेल असं खमंग bread rolls. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. साधारण 2 चमचे तेल तापलं की त्यात आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की मग आपण त्यात हिंग घालूया. लहान मुलांना देखील खूप आवडतील असे हे टेस्टी bread rolls आहेत. आता आपण ह्यात थोडीशी हळद घालून घेऊया आणि ब्रेड रोल्सचा चव आणणारा पदार्थ म्हणजे आलं लसूण मिरची पेस्ट, ती छानपैकी ह्या फोडणीवरती आपण परतून घेऊया. सुट्टीच्या दिवशी खायला काहीतरी नवीन बनवावं असं सगळ्यांनाच वाटतं. लहान मुलांना तर नवनवीन पदार्थ खाण्यात खूपच मज्जा येते. तर अशा वेळेला नक्की ट्राय करून बघा ही ब्रेड रोल्सची स्पेशल रेसिपी. आता आपण ह्यात उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि परत एकदा हे सगळं मिश्रण छानपैकी परतून घेऊया. रोज रोज तोच नाश्ता खाऊन आपल्याला कंटाळा येतो. पोहे, उपीट किंवा साऊथ इंडियन डिशेस असं आपण बरेचदा बनवतो. कधीकधी आपण नाश्त्याला पराठे किंवा रोटी यासारखे पदार्थ देखील बनवतो, पण तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेला आपण बनवू शकतो एक चवदार रेसिपी, ती म्हणजे bread rolls. आता आपण ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेतलेली आहे आणि तीही मिश्रणात मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत एकदा हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. ब्रेड रोल्सचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण ब्रेडच्या कडा काढून घेऊया आणि ह्या ज्या कडा असतात त्या आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, जेणेकरून आपला हा जो bread roll आपण बनवणार आहोत तो त्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून आपण तळू शकतो. आपले ब्रेड क्रम्स छान क्रिस्पी होतात. आता आपण हा ब्रेडचा स्लाइस दूध आणि आपण पाणी एकत्र करून घेतलेलं आहे त्यात बुडवून घेऊया आणि ते ब्रेडमधलं पूर्णतः दूध पाणी काढून घेऊन जे आपण बटाट्याचं स्टफिंग करून घेतलेलं होतं ते ह्यात भरून घेऊया.
स्टफिंग आपलं गार झालेलं आहे, त्याचा छोटासा असा आपण मुटका तयार करून घेऊया आणि जे ब्रेडचे कॉर्नर्स आहेत ते आपण एकत्र करून घेऊया. बटाट्याच्या स्टफिंगसोबतच तुम्ही उकडलेल्या भाज्या म्हणजे गाजर, मटार, फरसबी, किसलेलं पनीर, किसलेलं चीज हे देखील वापरून वेगवेगळ्या प्रकारे हा bread roll तयार करू शकता. आता आपला हा bread roll तयार झालेला आहे. आपण ज्या ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या होत्या त्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत. थोडक्यात त्याचे ब्रेड क्रम्स तयार करून घेतलेले आहेत. आता हा bread roll त्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया आणि तेलात डीप फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर का ब्रेड क्रम्स वापरायचे नसतील तर त्या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट देखील वापरू शकता. छानपैकी असे खमंग खुसखुशीत कुरकुरीत असे सोनेरी रंगाचे आपले हे bread rolls तयार झालेले आहेत. ते तुम्ही सॉस बरोबर किंवा चटणीसोबतही सर्व करू शकता. तर सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही देखील हे गरमागरम bread rolls आणि चहाचा आनंद नक्की घ्या. झटपट तयार होणारी ही कुरकुरीत अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर का तुमच्या मुलांनी तळलेलं चमचमीत काहीतरी खाण्याची मागणी केली असेल तर नक्की बनवा हे कुरकुरीचे bread roll आणि त्यांना खायला द्या. बनवायला जास्त वेळही लागणार नाही आणि टेस्टला सुद्धा चविष्ट लागतील. तर नक्की ट्राय करून बघा हे खमंग खुसखुशीत हे bread rolls. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.